नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण जे काही करतो, जे निर्णय घेतो किंवा जे ध्येय ठेवतो, त्या सगळ्याच्या मागे नक्की काय असतं? आज आपण एका अशा जबरदस्त सिद्धांतावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येक कृतीमागच्या का या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि तो सिद्धांत आहे अब्राहम मॅस्लोचा गरजांचा सिद्धांत. खरं तर आपण जे काही करतो ना, त्यामागे एक अदृश्य इंजिन, एक शक्ती सतत काम करत असते. पण ही शक्ती आहे तरी कोणती? अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या प्रत्येक निर्णयाला, प्रत्येक कृतीला चालना देते? याच मूलभूत प्रश्नाचं उत्तर मॅस्लोच्या सिद्धांतामध्ये आपल्याला सापडतं. मानसशास्त्रामध्ये याच अदृश्य शक्तीला एक नाव दिलंय आणि ते म्हणजे प्रेरणा किंवा मोटिवेशन. आणि गंमत सांगतो, हा शब्द आलाय लॅटिन मोवेरे या शब्दावरून, ज्याचा साधा सरळ अर्थ होतो हलवणं किंवा गती देणं. म्हणजे बघा, प्रेरणा हीच ती आतली शक्ती आहे जी आपल्याला आपल्या ध्येयाकडे अक्षरशः ढकलत असते. तर मग आता ओळख करून घेऊया त्या व्यक्तीची ज्यांनी या आपल्या आतल्या शक्तीचा, या प्रेरणेचा जणू काही एक नकाशाच तयार केला. ते आहेत अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अब्राहम मॅस्लो.
हे आहेत अब्राहम मॅस्लो, मानवतावादी मानसशास्त्राचे एक महत्त्वाचे संस्थापक. त्यांची एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी माणसाच्या क्षमतेकडे नेहमीच एका सकारात्मक नजरेने पाहिलं आणि 1943 साली त्यांनी आपला तो जगप्रसिद्ध सिद्धांत मांडला, ज्याचं अंतिम ध्येय होतं सेल्फ ॲक्च्युलायझेशन, म्हणजेच आत्मसिद्धी.
या सिद्धांताची मूळ कल्पना आहे ना, ती खूपच सोपी आणि तितकीच प्रभावी आहे. मॅस्लो काय म्हणतात की आपल्या माणसांच्या गरजा एका पिरॅमिडसारख्या रचलेल्या आहेत, एकावर एक. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर जोपर्यंत तुम्ही पिरॅमिडच्या खालच्या पायरीवरच्या गरजा पूर्ण करत नाही, तोपर्यंत तुम्हाला वरच्या पायरीवरच्या गरजा खुणावतच नाहीत, म्हणजे त्या तुम्हाला प्रेरितच करू शकत नाहीत. चला तर मग तयार व्हा, आपण आता या प्रसिद्ध पिरामिडची एक एक पायरी चढणार आहोत. बघूया तरी गरजांचे हे 5 स्तर नेमके आहेत तरी काय.
सगळ्यात खाली पिरामिडचा जो पाया आहे तो आहे आपल्या शारीरिक गरजांचा, म्हणजे जगण्यासाठी ज्या गोष्टी लागतातच, अन्न, पाणी, निवारा आणि पुरेशी झोप. अगदी सरळ आहे नाही का? जोपर्यंत या मूलभूत गरजा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत दुसरी कोणतीही गोष्ट महत्त्वाची वाटूच शकत नाही. विचार करा ना, भुकेनं व्याकुळ झालेल्या माणसाला सन्मानापेक्षा भाकरीच जास्त महत्त्वाची वाटणार, बरोबर?
बरं, एकदा का पोटापाण्याचा प्रश्न सुटला की मग माणूस पुढचा विचार करतो आणि तो विचार असतो सुरक्षिततेचा. आपल्याला एक प्रकारचं स्थैर्य हवं असतं, संरक्षण हवं असतं, जसं की नोकरीची हमी, चांगलं आरोग्य आणि राहण्यासाठी एक सुरक्षित जागा. ही सुरक्षिततेची भावना एकदा का आली की मग आपलं मन आपोआप पुढच्या गरजांकडे वळायला लागतं.
आता येतो तिसरा स्तर आणि तो आहे प्रेम आणि आपलेपणाचा, सामाजिक गरजा. म्हणतात ना, माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे, त्याला एकटं राहता येत नाही. त्याला इतरांशी जोडल्या जाण्याची एक भावनिक गरज असतेच. मग ते मैत्री असो, कुटुंब असो, प्रेमळ नाती असोत किंवा एखाद्या ग्रुपचा भाग बनणं असो, या सगळ्या गरजा इथे येतात आणि याच गोष्टींमधून आपल्याला तो भावनिक आधार मिळतो.
सामाजिक गरजा पूर्ण झाल्या की येतो चौथा आणि खूप महत्त्वाचा स्तर, आत्मसन्मान. म्हणजे इथे फक्त इतरांची नातं जोडून भागत नाही, तर आपल्याला स्वतःबद्दल आणि इतरांकडून आदर हवा असतो. आपला आत्मविश्वास, आपण मिळवलेलं यश, समाजात मिळणारी प्रतिष्ठा ह्या गोष्टी अचानक खूप महत्त्वाच्या वाटू लागतात. आणि जर या गरजा पूर्ण झाल्या तर आपण समाधानी असतो, नाहीतर कुठेतरी एक न्यूनगंडाची भावना आतून पोखरत राहते.
आणि आता आपण पोचलोय थेट पिरॅमिडच्या शिखरावर, पाचवा स्तर, आत्मसिद्धी. हा तो टप्पा आहे जिथे एखादी व्यक्ती आपल्यातल्या सगळ्या क्षमतांना पूर्णपणे ओळखते आणि त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न करते. मी कोण आहे किंवा माझ्या अस्तित्वाचा अर्थ काय, अशा मोठ्या प्रश्नांची उत्तरं इथेच मिळायला लागतात. मग ती क्रिएटिव्हिटी असो, स्वतःचा विकास करणं असो किंवा स्वतःच्या तत्वांशी प्रामाणिक राहून जगणं असो, हे सगळं याच प्रवासाचा एक भाग बनतं. हे बघा, इथे हा संपूर्ण पिरामिड आपण एकाच नजरेत पाहू शकतो. अगदी खालच्या शारीरिक गरजांपासून सुरू झालेला हा प्रवास, सुरक्षितता, मग प्रेम आणि आपलेपणा, त्यानंतर आत्मसन्मान आणि शेवटी आत्मसिद्धीपर्यंत कसा पोहोचतो हे स्पष्ट दिसतंय. हा जणू काही आपल्या मानवी प्रवासाचाच एक नकाशा आहे, जिथे प्रत्येक पायरी पुढच्या पायरीसाठी एक मजबूत पाया तयार करते.
तर हा झाला मॅस्लोचा प्रसिद्ध गरजांचा सिद्धांत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कोणताही सिद्धांत 100% परिपूर्ण नसतो. चला, आता आपण हे बघूया की खऱ्या जगात या सिद्धांताचा नेमका प्रभाव काय आहे आणि त्याच्या मर्यादा तरी काय आहेत.
या सिद्धांताचा प्रभाव तुम्हाला अनेक क्षेत्रांमध्ये दिसेल. शिक्षण, मॅनेजमेंट, थेरपी, सोशल वर्क, सगळीकडे. एक साधं उदाहरण घ्या मॅनेजमेंटचं. तिथे हे समजून घेतलं जातं की कर्मचाऱ्यांना फक्त पगार, म्हणजे त्यांच्या शारीरिक आणि सुरक्षिततेच्या गरजा देऊन भागत नाही, तर त्यांना कामाच्या ठिकाणी सन्मान आणि एक आपलेपणाची भावनासुद्धा हवी असते. हे समजून घेण्यासाठी मॅस्लोचा सिद्धांत आजही एक महत्त्वाचं साधन मानलं जातं.
आता या सिद्धांताच्या दोन्ही बाजू बघूया. याची सगळ्यात मोठी ताकद आहे त्याचा साधेपणा आणि तो जो सकारात्मक दृष्टिकोन देतो तो. तो समजायला खूप सोपा आणि वापरायलाही व्यावहारिक आहे. पण दुसरीकडे यावर बरीच टीकाही होते, जसं की याला पुरेसा वैज्ञानिक आधार नाहीये. अनेकांचं म्हणणं आहे की गरजांचा हा क्रम प्रत्येकासाठी सारखाच असेल असं नाही. आणि हो, आत्मसिद्धी ही संकल्पना मोजायची कशी, हे जवळजवळ अशक्यच आहे.
पण या सगळ्या मर्यादा असूनही एक गोष्ट नक्की, मॅस्लोचा सिद्धांत हा केवळ पुस्तकातला एक मॉडेल नाहीये, याच्याकडे वैयक्तिक विकासाचा एक रोडमॅप म्हणूनही पाहिलं जातं.
मॅस्लो यांचे खूप प्रसिद्ध वाक्य आहे. ते म्हणतात, माणूस हा सतत काहीतरी हवं असणारा प्राणी आहे. याचा अर्थ काय? तर आपली एक गरज पूर्ण झाली की लगेच दुसरी समोर येऊन उभी राहते. पण विचार केला तर ही अतृप्ती वाईट नाहीये. उलट हीच अतृप्ती तर आहे जी आपल्याला, म्हणजे मानवी प्रगतीला सतत पुढे ढकलत राहते. हा एक कधीही न संपणारा पण तितकाच सुंदर प्रवास आहे. आणि या सिद्धांताचं सौंदर्य बघा, तो फक्त पाश्चात्य विचारांपुरता मर्यादित नाही, तर वेगवेगळ्या संस्कृतींमध्येही त्याचे पडसाद उमटतात. उदाहरणार्थ, आपल्या भारतीय तत्वज्ञानातली मोक्ष ही संकल्पना घ्या. जसं मॅस्लो आत्मसिद्धी म्हणजेच सेल्फ ॲक्च्युअलायझेशनबद्दल बोलतात, तसंच मोक्ष म्हणजे फक्त मुक्ती नव्हे, तर स्वतःच्या खऱ्या स्वरूपाला ओळखून आपल्या सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोहोचणं. म्हणजे बघा, दोन्ही संकल्पना मानवी अस्तित्वाच्या त्याच अंतिम ध्येयाकडे बोट दाखवतात. आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो की मॅस्लोची ही गरजांची श्रेणी हा फक्त एक मानसशास्त्रीय सिद्धांत नाहीये, तर तो मानवी विकासाचा एक संपूर्ण जीवनमार्ग आहे. आपल्या प्रेरणा आणि आपल्या विकासाच्या या अखंड प्रवासाला समजून घेण्यासाठी तो आपल्याला एक सुंदर फ्रेमवर्क, एक चौकट देतो. तर मग या सगळ्या चर्चेनंतर शेवटी एक प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे. जर हा खरंच मानवी क्षमतेचा एक नकाशा असेल, तर ह्या प्रवासात आज आपण स्वतःला कुठे पाहतो?